नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture.
विदर्भामध्ये अक्षय तृतीयेला पारंपरिक असे काही गोडाचे पदार्थ बनवले जातात. तर त्यामध्ये करंजी बनवली जाते किंवा सांजोरीसुद्धा बनवली जाते आणि गुळपापडीसुद्धा बनवली जाते. तर आज आपण त्यातीलच गुळपापडी अगदी सोप्या पद्धतीने घरातीलच चार पाच पदार्थ वापरून बनवणार आहोत. खायला काहीशी कुरकुरीत, थोडीशी खुसखुशीत आणि त्यातील मधुर असा गुळाचा गोडवा काय सांगू तुम्हाला, खूपच मस्त लागते. एकदा करून ठेवल्या ना की अगदी महिना दीड महिना आपण खाऊ शकतो. रसासोबत, चिंचवण्यासोबत, अगदी चहासोबतसुद्धा आपण ही गुळपापडी खाऊ शकतो. मी तर म्हणेल लहान मुलांना बिस्किटाऐवजी गुळपापडी खायला द्या, खूप आवडीने खातील. अगदी सर्वांना स्नॅक म्हणून चहासोबत खायला अतिशय अप्रतिम असा हा पदार्थ आहे. सुरुवात करूया. गुळपापडी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी गूळ घेतला आहे आणि आता त्यासाठी मी दोन वाटी इथे पाणी घालून घेते. तर आता सॉसपॅनमध्ये आपण याला गॅसवर ठेवून गूळ हा मेल्ट करून घेणार आहोत. आपल्याला पाक बनवायचा नाही, फक्त गूळ आपल्याला पाण्यामध्ये चांगल्या पद्धतीने विरघळून घ्यायचा आहे. तर मध्ये मध्ये हलवायचं आहे आणि आता आपण बघू शकता अगदी दोन चार मिनिटातच गूळ पाण्यामध्ये चांगला असा विरघळला जातो. आता गॅस बंद करूया आणि आता हे गुळाचं पाणी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर आता तोपर्यंत एका परातीमध्ये मी तीन वाटी असं गव्हाचं पीठ घेते. तर इथे मी वाटीचं प्रमाण घेतलं आहे, आपण कुठलीही वाटी घेऊ शकता. तर आता तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच वाटीने इथे एक वाटी मी इथे तांदूळाचं पीठ घेतलं आहे. तर आता हे तांदळाचं रेडीमेड पीठ मी वापरलं आहे. आपण घरीसुद्धा अगदी दळून बारीक अशी तांदूळाचं पीठ तयार करू शकता. सोबतच एक वाटी असं बेसन घेतलं आहे, चना डाळीचं पीठ आहे. तर आता हे सर्व तिन्ही प्रकारचे पीठं मी पहिले एकजीव असे मिक्स करून घेत आहे, म्हणजे हे एकसारखे असे एकमेकांमध्ये मिसळले पाहिजे. तर अशा पद्धतीने आता हे छान असे एकजीव झाले. यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ घालून घेते, वेलची पूड घालते, आपण हवं तर जायफळ पूडसुद्धा घालू शकता. आणि आता यालासुद्धा आपण या पिठामध्ये पहिले चांगलं असं मिक्स करून घेऊ. तर आता मिक्स झालं आहे आणि आता यामध्ये मी साधारण तीन टेबलस्पून असं मी कडकडीत तुपाचं मोहन यामध्ये घालून घेते. तर तूप छान असं कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि आता आपल्याला हे पिठामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे खबरदारी घ्यायची आहे, कारण तूप आपलं खूप गरम आहे, त्यामुळे जसं झेपेल त्या पद्धतीने आपल्याला हे सावकाश या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता पहिले आपण थोडंसं मिक्स करून घेतलं आहे, आता थंड झालं आहे आणि आता हे सगळ्या पिठाला आपल्याला दोन्ही हाताने छान असं चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही हाताच्या साहाय्याने हे तूप सगळ्या पिठाला चांगलं असं चोळून घ्यायचं आहे. त्यामुळे आपली ही जी गुळपापडी आहे ही छान अशी खुसखुशीत तयार होते. तर आता आपण बघू शकता मस्त याचा मुटका तयार होतोय आणि खूप चांगल्या प्रकारे आपण हे पिठाला तूप चोळून घेतलंय, त्यामुळे आपण बघू शकता पिठाचा रंगसुद्धा बदलला आहे. आता आपण जे गुळाचं पाणी तयार करून घेतलं आहे ते गुळाचं पाणी आपल्याला चाळणीच्या साहाय्याने चाळून घ्यायचं आहे. म्हणजे गुळामध्ये जे खडे किंवा काही इतर कचरा वगैरे असेल तर तो सुद्धा निघून जातो आणि तो आपल्याला छान या पिठामध्ये मिक्स करायचा आहे. तर इथे खबरदारी घ्यायची, आपल्याला गुळाचं पाणी पूर्णपणे थंड घेणं आवश्यक आहे, नाहीतर आपलं हे पीठ अगदी कडक असं तयार होईल. तर आता आपण जे कणिक चपातीसाठी भिजवतो त्यापेक्षा थोडंसं सैलसरच आपल्याला सुरुवातीपासून भिजवून घ्यायचं आहे. जर आपण सुरुवातीला जर हे घट्ट भिजवलं तर मग आपल्याला पुऱ्या लाटायला थोडंसं कठीण जातं आणि याच्यामध्ये गूळ असल्यामुळं हे छान असं लवकर आळून येतं, त्यामुळे आपल्याला अगदी सैलसर असा याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर आपण जे गुळाच्या पाण्याचं प्रमाण घेतलं आहे ते एवढ्या पिठासाठी अगदी परफेक्ट आहे. तर आपण बघू शकता अगदी चपातीपेक्षाही मी सैलसर असं पीठ इथं मळून घेतलं आहे. तर आता या पिठाच्या आपण लगेच पुऱ्या तयार करायला घेऊया. तर आपल्याला याला रेस्टला ठेवण्याची आवश्यकता नाही. तर अगदी छोटे छोटे असे बॉल आपण पहिले तयार करून घेऊ, कारण आपल्याला ह्या पुऱ्या अगदी पातळ अशा करून घ्यायच्या आहे. जेवढ्या पातळ आपण पुऱ्या करूया तेवढ्या आपल्या ह्या पुऱ्या छान अशा कुरकुरीत तयार होतील. तर आता त्यापैकीच एक इथे मी बॉल घेतला आहे आणि याला लावण्यासाठी मी इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर तांदळाचं पीठ घेतल्यामुळे काय होतं, पुरीला ते चिकटत नाही आणि पुरीसुद्धा अगदी भरभर लाटता येते आणि तेलामध्ये पुरी तळत असताना तेलामध्ये हे पीठ उतरत नाही, त्यामुळे आपल्याला तांदळाचं पीठ लावणं जास्त सोयीचं होतं. तर अशा पद्धतीने आता आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. आपल्याला हव्या त्या आकारात आपण पुऱ्या लाटून घ्या. तर आपण एकतर पूर्ण मोठी चपातीसारखी अगदी पातळ चपाती लाटून एखाद्या झाकणाच्या साहाय्याने आपण याला कट करू शकता किंवा अशा पद्धतीने आपण पुरीसुद्धा गोल आकारात लाटून घेऊ शकता. तर साधारणपणे आपण चपाती लाटतो त्यापेक्षा पातळ अशी आपण ही पुरी लाटून घेतली आहे. तर सगळ्या पुऱ्या ह्या एकाच वेळेला लाटून घ्यायच्या आणि नंतरच तळायला घ्यायच्या. तर आता सगळ्या पुऱ्या इथे मी लाटून घेतल्या. आता तेल गरम करून घेतलं आहे. तर सुरुवातीला तेल गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम अगदी लो टू मीडियम ठेवायची आहे किंवा लो फ्ले फ्लेमवरसुद्धा आपण ह्या पुऱ्या तळून घेऊ शकता, कारण यामध्ये गूळ असतं त्यामुळे याचा रंग लवकर बदलतो, त्यामुळे मग त्या आतून कच्च्या राहतात. म्हणून अगदी लो फ्लेमवर आपल्याला ह्या पुऱ्या आलटून पालटून एकसारख्या रंगावर अशा तळून घ्यायच्या आहे. तर मध्ये मध्ये आपण याच्यावर असं तेल सोडायचं आहे, थोडंसं झाऱ्याच्या साहाय्याने याला दाबत दाबत आपल्याला अशा पद्धतीने सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या. यापेक्षा जास्त गडद रंग येऊ द्यायचा नाही, कारण ही पुरी गरमच असते, त्यामुळे याच्यामध्ये हीट कायम असते, त्यामुळे याचा रंग लवकर बदलतो. त्यामुळे अगदीच सोनेरी रंग आला की आपल्याला ही पुरी काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपोआपच त्याचा रंग डार्क व्हायला सुरुवात होते. तर अशा पद्धतीने आता आपण ह्या सर्व पुऱ्या तळून घेऊया. तर अगदी पातळ असल्यामुळे आपण बघू शकता अगदी पापडासारख्या ह्या आपल्या पुऱ्या दिसतात, म्हणूनच याला गुळपापडी म्हटली जाते. तर अशा पद्धतीने तेल निथळून आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. तर आता जरी तुम्हाला तेल दिसलं तरी पण ह्या पुऱ्या तेलकट अजिबात होत नाही. तर पुऱ्या तळून झाल्यानंतर आपल्याला छान ह्या अशा पसरवून पूर्णपणे दोन ते तीन तास अगदी थंड करून घ्यायचे आहे, कारण डब्यात भरत असताना जर ह्या पुऱ्या थोड्याशा जरी गरम असल्या तर बाकी इतर पुऱ्या नरम होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला खबरदारी घ्यायची आहे की पुऱ्या तळून झाल्यानंतर छान अशा सेपरेट सेपरेट पसरून घ्यायच्या आहे आणि तळतानासुद्धा एका वेळेला एकच पुरी तळायची आहे, त्यामुळे ती चांगल्या प्रकारे तळली जाते. तर अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या तळून घेऊया. अगदी सहज भराभर या पुऱ्या तळल्या जातात आणि आपण बघू शकता अगदी पापडासारख्या ह्या पुऱ्या दिसतात. तर आपण बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या छान अशा तळून घेतल्या आणि याला पूर्णपणे पसरवून अगदी थंड करून घेतल्या. तर आता ह्या डब्यात भरण्यासाठी तयार आहे. तर अशा पद्धतीने जर आपण पुऱ्या तळून ठेवल्या तर ह्या पापड्या अगदी महिना ते दीड महिनासुद्धा जशाच्या तशा कुरकुरीत आणि खुसखुशीत राहतात. लहान मुलांना बिस्किटाऐवजी आपण ही गुळपापडी नक्कीच देऊ शकता. अतिशय पौष्टिक आहे आणि खायला तर अतिशय अप्रतिम आहे. लहानच काय मोठेसुद्धा अगदी आवडीने खातील. चहासोबत टी टाईम ब्रेकमध्ये सुद्धा आपण ह्या पापड्या खाऊ शकता. अक्षय तृतीयेला ही गुळपापडी विशेष करून बनवली जाते, कारण ही रसासोबत खायला खूप छान लागते, चिंचवण्यासोबत सुद्धा खायला खूप छान लागते. तर या अक्षय तृतीयेला आपण अशा पद्धतीने हा पारंपरिक गोडाचा पदार्थ नक्की करून बघा, कारण विस्मरणात गेलेली ही रेसिपी आहे, तर त्याला आपण उजाळा देऊया. तर आपण बघू शकता अगदी कुरकुरीत अशी ही गुळपापडी तयार होते. एक पापडी आपण तोडूनसुद्धा बघूया. अगदी मस्त सहज अगदी हाताने तोडली जाते आणि कुरकुरीत लागते, काहीशी खुसखुशीत लागते. तर आपण याचा आवाज ऐकू शकता. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.